भाजप पक्षाच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवार navneetrana यांचा पराजय झाल्याने ती नैतिक जबाबदारी स्वीकारून आमदार प्रवीण पोटे यांनी आपल्या भाजप शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा पक्षश्रेष्ठीकडे पाठविला. अशात पोटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा परत घ्यावा अशी मागणी करीत पोटे यांच्या कार्यालयात भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची जम्बो बैठक घेण्यात आली. या ठिकाणी अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सरते शेवटी प्रदेश कार्यकारिणी जो निर्णय घेईल तो मान्य करू, पुढे काम करणार असे पोटे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त करून कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावर प्रतिनिधीने प्रवीण पोटे यांच्यासोबत राजकीय विषयावर संवाद साधला.
amravati Lok Sabha मतदारसंघाच्या भाजप उमेदवार navneetrana यांचा पराभव झाला. navneetrana यांच्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत भारतीय जनता पक्षाचे amravati शहर जिल्हाध्यक्ष आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी आपल्या शहर अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. यावर सहा जूनला पोटे कार्यालयात भाजप पदाधिकाऱ्यांची जम्बो बैठक घेऊन त्यात आमदार पोटे यांना राजीनामा मागे घेण्याची विनंती करण्यात आली. यावर अनेक भाजप पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून भाषणातून आमदार पोटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा मागे घेण्याची विनंती केली.
आमचे सूत्रधार तुम्ही आहात, तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. कारण तुम्ही जे जे सांगितलं त्या त्याप्रमाणे आम्ही कामं केले आणि हे प्रूफ आहे. आम्ही सर्व नगरसेवक पदाधिकारी प्रूफ आहोत. सकाळपासून इथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही तर बडनेरला साडेचार पाचला पोहोचलो त्या दिवशी, आणि विनाकारणच नाही आहे. सर्वात महत्वाचं की काम कसं केलं पाहिजे. मोठमोठ्या वादळामध्ये वृक्षांनाच भीती असते, मोठमोठ्या वृक्षांना झुडपं बचावली म्हणून त्याचा कुणी आनंद मानतो का? म्हणून सर्वात महत्वाचं मला तरी असं वाटतंय की सर्वांनी एकमताने म्हणा, राजीनामा मागे घ्या, मागे घ्या, प्रवीण भाऊ राजीनामा मागे घ्या, प्रवीण भाऊ राजीनामा मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, प्रवीण भाऊ राजीनामा मागे घ्या.
आणि महिला मोर्चासोबत आपण सगळ्यांनी खूप जोमाने काम केलं. महिला मोर्चाची प्रत्येक महिलांनी म्हणजे सकाळपासून आपण प्रत्येक ठिकाणी मीटिंग लावले, प्रत्येक मंडलमध्ये प्रत्येक पदाधिकारीकडे आपण मीटिंग लावले आणि घर चलो अभियान आपण ते पण राबवला आणि तन मन धनाने आपण आपला कॅन्डिडेट निवडून आला पाहिजे असा प्रयत्न केला. आणि विशेष म्हणजे प्रवीण भाऊनी आपल्याला सांगितलं होता की मतदानच्या दिवशी साडेसहा वाजता प्रत्येक जण मला बूथवर दिसले पाहिजे. मी आपल्याला सांगू इच्छिते की माझी महिला मोर्चाची प्रत्येक महिलांनी साडेसहा वाजता आपले बूथवर जाऊन पूर्ण इलेक्शन संपेपर्यंत प्रत्येक महिला आठ ते नऊ वाजता घरी पोहोचली आणि प्रत्येकाने पूर्ण मेहनत केली.
या दरम्यान भाजप पदाधिकाऱ्यांनी ठराव घेऊन उपस्थित भाजप पदाधिकाऱ्यांनी घोषणा देत हात उंचावून आमदार प्रवीण पोटे पाटील यांच्याकडे राजीनामा मागे घेण्याची विनंती केली. या दरम्यान प्रदेश कार्यकारिणी जो निर्णय घेईल तो मान्य करून पुढे काम करणार असे पोटे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त करून कार्यकर्त्यांना संबोधित केले.
आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने भाजप शहर अध्यक्ष आमदार प्रवीण पोटे यांच्यासोबत बातचीत केली असता संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार navneet_rana यांचा पराभव यासोबतच पराभवाची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला. तो आता कार्यकर्त्यांच्या मागणीवर माघार घेणार का असे अनेक प्रश्न उपस्थित केल्यानंतर आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
आपल्या मागे लागले की आपण राजीनामा मागे घ्या, काय निर्णय घ्याल आपण?
हं. हं, हं.
आपल्यावर सर्व भिस्त आहे सर्व पदाधिकाऱ्यांची.
पहा कसं आहे, तुम्हाला सांगतो की मी जवळपास आता जवळपास आठ महिन्यापासून इथं अध्यक्ष झालेला आहे amravati शहराचा. आणि amravati शहराचा अध्यक्ष झाल्यानंतर त्या दिवसपासून पार्टी मी ज्या पद्धतीने सांभाळलेली आहे, कारण माझा कार्यकर्ता कोणताही असो, कोणाच्या बदल्या असो, कोणाचं औ औषधाचं काम असो, कोणाचं दवाखान्याचं काम असो, कुठलंही काम असो, प्रामुख्याने हे काम करण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना एक आस्था निर्माण झाली किंवा अनेक वर्षानंतर एक चांगला या ठिकाणी अध्यक्ष आपल्याला मिळालेला आहे. हा अध्यक्ष आपल्या हातून गेला नाही पाहिजे आणि सगळ्यांच्या सुख दुःख सगळ्या गोष्टी मी आम्ही कव्हर करतो. कोणाचं कोणतंही काम अडलं तर आम्ही त्याला मदत करतो. या अनुषंगाने आपण या ठिकाणी काम करत असल्यामुळे सगळ्यांना स्वाभाविक वाटणं आहे की एवढा चांगला नेता आपल्या हातून गेला नाही पाहिजे, म्हणून त्यांनी अशी मान केली आहे की बाबा आम्ही तुम्ही आम्हाला राजीनामा देऊ नका, तुमचा राजीनामा परत घ्यावा. म्हणजे उमेदवार चुकाचा नाही. तुम्हाला एक सांगतो, काय असते की भारतीय जनता पार्टीने एकदा कुठलाही निर्णय दिला तर तो निर्णय आम्ही सगळे लोक मानतो. निर्णय देईपर्यंत आम्ही त्यांना विरोध करतो, यात कुठे दुमत नाही, कारण तेव्हा आमच्यापर्यंत दुसरा कोणता उमेदवार आहे का, आम्ही कोणाला देऊ शकतो का. पण एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये असं आहे की एकदा निर्णय झाला तो निर्णय फायनल राहतो. तर तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीने जर काम नसतं केलं तर ही सीट तीनशेवर तीन लाखावरच उभी राहिली असती आणि काँग्रेसची सीट हे दोन अडीच तीन लाखांनी निवडून आली असती. तुझं सांगणं गरजेचं वाटते, कारण भारतीय जनता पार्टी ही कोर जी टीम आहे, कोर काम करणारी भारतीय जनता पार्टी आहे. प्रामुख्याने तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये फिक्स वोटिंग भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर या याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आज ही अटीतटीची निवडणूक होती. आज आम्ही चा पाच लाख सहा हजारावरती आहे आणि त्यांचं मत वाटतं की ते चार लाख पाच लाख पंचवीस हजारावरती आहे साधारणतः, जो काही एक वीस हजाराचा फरक दिसतो याच्यामुळे. म्हणजे आमचं आज amravati जिल्ह्यामध्ये आम्ही आज चार पाच लाख नऊ हजारापर्यंत आमची कॅपॅसिटी आहे. कॅपॅसिटी आम्हाला या ठिकाणी सिद्ध करता आली. काही मतं स्वतःच्या लेवलवर आणत असतात, काही मतं कदाचित आणलेसुद्धा असेल, पण जी काही थोडी बहुत मूठभर जे काम प कमी पडलं, जे सीख देण्याची जी हे कमी कमतरता झाली, ती कमतरता मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपण त्याचा नक्की विचार केला पाहिजे. कॅन्डिडेटने सुद्धा विचार केला पाहिजे, पक्षाने सुद्धा विचार केला पाहिजे. आणि साधारणतः तुम्हाला सांगतो की या देशामध्ये ज्या सीट पडल्या किंवा maharashtra मध्ये ज्या सीट पडल्या, काँग्रेसच्या कास कशा सीट्स आल्या याचं जर आपण अनु विश्लेषण जर केलं तर मला असं वाटतं की पहिल्यांदा काँग्रेसने स्वतःची नीती चेंज केलेली आहे. काँग्रेसने अशी नीती चेंज केली आहे की त्या त्या स्थानिक लेवलला त्या त्या नेत्यांना सांगितलं की आज कॅन्डिडेट तुम्ही ठरवायचा आहे, त्या कॅन्डिडेटला तुम्ही ठरवला, तुम्हाला निवडून आणायचं आहे. प्रामुख्याने त्या ठिकाणी काँग्रेसने ही जी तडजोड केली त्या अनुषंगानं मला असं वाटतं काँग्रेसच्या सीटा वाढलेल्या आहे. आणि काँग्रेसने ज्या पद्धतीने काम केलं ती त्यांची म्हणजे खालून आलेली जी लोकं जे हताश झाले होते किंवा आपल्या भारतीय जनता पार्टीच्या समोर आपण कधी टिकणार नाही, त्यांचं मनोबल या अनुषंगाने त्यांचं वाढलेलं आहे, हे सुद्धा महत्त्वाचं या ठिकाणी सांगणं गरजेचं वाटतं.
आता मग तुम्हाला सांगतो की आमची भारतीय जनता पार्टीची ताकद फार मोठी आहे. आमच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर साठ साठ सत्तर सत्तर हजार आमचे नगर आमचे बूथ प्रमुखापासून तर आमचे मंडलापर्यंत मोठी संख्या आहे. व एक बूथ जवळपास तीस पस्तीस यूथ असा आमचा तर त्याचा कार्यक्रम आमचा राबवतो. आम्ही बूथ लेवलला काम करतो, आम्ही कुठे कमजोर कुठे नाही. पण शेवटी यावेळेस काय झालं तुम्हाला सांगतो की लोकांमध्ये जरा अनेक दिवसापासून संभ्रम होता की यू एन मशीनमध्ये भारतीय जनता पार्टी काही करते काय, तर या अनुषंगाने सुद्धा ते सुद्धा लोकांना क्लिअर झालं की U N Bharatiya Janata party manage करत नाही. यू एन हे तुम्हाला सांगतो इथे मॅनेज करणं मॅन्युप्युलेशन्स करणारी ही कुठेही मशीन नाही, हे अनुषंगाने यासुद्धा या गोष्टीने क्लिअर झालेलं आहे. नाही तर तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीचे मोठ्या प्रमाणात मागच्या वेळेस पाहिलं तर आपण बदनामी होती की बाबा एवढ्या सीट्स आल्या तेवढ्या सीट्स आल्या, पण आतमध्ये गेल्यानंतर जनसमुदाय जो आहे, जनता जी आहे काय करते प्रामुख्याने आपल्या लक्षात आलेलं आहे. मला असं वाटतं आम्हाला घाबरून जाण्याचं काम नाही. आम्ही विधानसभा चांगल्या पद्धतीने काढू. जरी त्यांचं जरी मनोबल वाढलं असेल तर आमचं मनोबल काही कमी झालेलं नाही. आम्ही आमचं जे आम्ही काम केलं याच्यामध्ये आम्ही आमचं आत्म परीक्षण करू आणि यातून पुढे जाऊ.
शेवटचा प्रश्न आहे, आपण आता निर्णय राजीनामाचा आपला जो राजीनामा आहे तो आपण रद्द करणार का, मागे घेणार?
नाही, आता मला सांगा, आता यांनी आमचे पदाधिकारी आमचे जे आहेत इथे स्थानिक लोकांची लो आमची नेते मंडळी आहेत, आमचे कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे. आता यांनी त्यांचा निर्णय आमच्या बावनकुळे साहेबांना कळवला, मोठ्या आमच्या न देवेंद्र फडणवीस साहेबांनासुद्धा कळवलेला आहे आणि त्या अनुषंगाने ते जे आदेश देतील त्या आदेशाची वाट पाहून मी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत राहणार आहे. आता मला जर खाजगीमध्ये जर विचारलं तर मला असं वाटतं की याचं उत्तर रवी राणाने दिले पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं. किंवा आपण जेव्हा एखादी लोकसभा विधानसभा लढतो तर आपण शेवटी गावातली लोकं गावात कामात पडत असतात, बाहेरून येऊन लोकं आपल्याला मदत करत नसतात. हे सगळं आपण प्रामुख्याने समजून घेतलं पाहिजे की आपण जेव्हा प्रत्येकाला दुखवलं जर त्याचा परिणाम आपल्याला मिळू शकतो असं मला या ठिकाणी वाटतो. कारण खाजगीमध्ये जर पाहिलं तर आमचे नगरसेवक, आमचे पदाधिकारी ज्या पद्धतीने बोलवतो तेव्हा आमच्या लक्षात आलं की बरीच लोकांच्या काही भावना ज्या होत्या की इलेक्शन झाल्यानंतर बऱ्याच काही ज्या काही त्यांच्या घडामोडी राहतात त्या अनुषंगानं मला असं वाटतं त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे. नाही तर ही भारतीय जनता पार्टी सीट निवडून येणारी सीट होती. भारतीय जनता पार्टीनं पुरेपूर मदत केली, याच्यामध्ये कुठेही दुमत नाही. याच्यामध्ये मला एकही आमचा नगरसेवक असो, बूथ प्रमुख असो, आमचा प्रमुख घटक असो, आमचे सगळे नेते असो, सगळ्यांनी दाबून काम केलं. संध्याकाळ रात्री इथे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत, चार चार वाजेपर्यंत आपल्या या ऑफिसमध्ये काम झालेलं आहे आणि सगळ्यांनी जवळपास वीस हजारापर्यंत पदयात्रा केल्या, वीस हजार घरापर्यंत पोचलो. एवढं सोपं नाही आहे आज तुम्हाला सांगतो. आणि भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी कार्यकर्ते होते तर तुम्हाला एक सांगतो, पाच लाख सहा हजार मतदान मिळालं. कदाचित मतदान एवढं मिळू शकलं नसतं हे तुम्हाला दाव्याने सांगतो.
भाजपाने कोणी माझ्या नगरसेवकाला बिचून बोललं तर मी सहन करणार नाही बोलले, हे कोणी काय असं म्हटलंय का निश्चित?
हां, नाही आहे, काय असतात, काही चिल्लर लोकं असतात. मेन माणूस पदाधिकारी, मेन कुठला माणूस बोलत नसतो, पण त्याचे जे पदाधिकारी असतात, चिल्लर लोक असतात, ते बोलतात की यांनी काम नाही केलं, त्यांनी काम नाही केलं. तर त्या लोकांना माझं आव्हान देणं काम आहे. माझा कार्यकर्ता, माझा पदाधिकारी, माझा नगरसेवक हा भारतीय जनता पार्टीचा मूळचा कार्यकर्ता आहे, म्हणून एक्सपोर्ट इम्पोर्ट केलेला कार्यकर्ता नाही. त्यामुळे जर त्याला कोणी बोललं तर माझं प्रोटेक्ट करणं काम आहे. मी त्याच्यात तुम्हाला सांगतो, माझ्या कार्यकर्त्याला जर कोणी काही बोललं तर माझं काम आहे प्रोटेक्ट करणं. त्या अनुषंगाने
चर्चा अशी आहे की एकोणीस हजारच्या लीडने बळवंत वानखडे निघाले.
हं.
भाजपाने जर काम केलं नसतं तर एकोणीस हजारची फक्त लीड घेतली नसती.
हं.
या दरम्यान आपण काय म्हणाल, युवा स्वाभिमान कमतरता कमतरता पडली की भाजपा कमतरता पडली?
पहा, कोण कमी पडला यापेक्षा तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीचे मतं शंभर टक्के मिळालेली आहे. तुम्ही पूर्ण ओव्हरऑल जर कॅल्क्युलेशन जर काढलं तर जवळपास तीन लाख पासष्ट हजार मुस्लिमांची मतं आहे, दोन लाख पस्तीस हजार प्युअर दलितांची मतं आहे, हिंदू दलितांची मतं, इतर समाजाची मतं, आम्ही सगळं कॅल्क्युलेशन जेव्हा काढलं तर मी सुरुवातीच्या काळात मग सांगितलं होतं की या ठिकाणी चार लाख पंधरा हजारापासून सुरुवात ही वानखडेंची होणार आहे. प्रामुख्याने अनेक दिवसापासून मी सांगितलं, माझ्या प्रस्थ पक्षश्रेष्ठींनासुद्धा सांगितलं होतं की या ठिकाणी आपल्याला वेगळ्या पद्धतीने इलेक्शन करावे लागेल, हे सांगितलं होतं. आता आमचं काम जे होतं, आम्ही पाच लाख सहा हजारापर्यंत भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्य कार्यकर्ते पदाधिकारी पोचवून दिलं. याचं वरची तुम्हाला सांगतो, जे सीख द्यायचं काम होतं ते स्वतः त्या पक्षाचं होतं, स्वतःच्या त्यांनी सीख टाकायला पाहिजे होती. कारण आमची लिमिट काहीतरी जी ठरली ते लिमिट आम्ही ॲट पार केली. मागच्या वर्षी जर आम्ही पाहिलं की जेव्हा बा आमचे मागचे माजी खासदार आपले काय नाव त्यांचं, मागच्या खासदार जे होते आमचे अडसूळ साहेब जे पडले, त्यांना मतंसुद्धा कमी होती, त्यापेक्षासुद्धा मतं आपल्याला जास्त मिळालेली आहे. म्हणजे मतदानाचा टक्का किती वाढला, त्या टक्क्याच्या मानानं जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मतदान वाढलेली आहे, जोक नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी आज जर पाहिलं तर आम्ही काही ठिकाणी बोलत असताना किंवा आमच्या वागण्यामध्ये म्हणा किंवा आमच्या भाषेमध्ये म्हणा काहीतरी याचा परिणाम असेल, त्या अनुषंगाने आम्हाला हार झाली असं मला वाटतं. याच्यामध्ये काही कोणाला दोष देण्यामध्ये काही मतलब नाही, कोणी दोष देऊन उपयोग होणार नाही. जे झाली शेवटी हार झाली त्याला मान्य करावंच लागेल, ते आम्ही ॲक्सेप्ट केलेलं आहे. ते ॲक्सेप्ट केल्यानंतरच मी ठरवलं की मला माझ्या पराभवाची जबाबदारी स्वीकारणं पण याचा राजीनामा आपला याचा राजीनामा आपल्या कर्तव्याचा राजीनामा दिला पाहिजे, या अनुषंगाने आपण काम केलेलं आहे.